नमस्कार मंडळी, मी आहे वंशिता जाधव साळुंके. VPS Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
दिवाळीचा उत्सव सुरू होतो एका सुंदर भावनेने, कृतज्ञतेने. आपल्या आयुष्यात ज्यांच्या श्रमांमुळे, दुधामुळे आणि आशीर्वादामुळे पोषण आहे, त्या गोमातेच्या पूजनानं या प्रकाश पर्वाची सुरुवात होते. आणि म्हणूनच दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. आता वसुबारस म्हणजे काय? तर वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणजेच 12वा दिवस. या दिवशी आपण गाई आणि वासराचं पूजन करतो, कारण त्या केवळ जनावरं नाही, तर ते आपली संपत्ती, आरोग्य आणि निसर्गाशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहेत. ही आहे ती संपत्ती जी शेतकरी आणि गायीच्या नात्यानं उभी राहिली आहे. ज्यांच्या दुधानं बालक वाढतं, तुपानं यज्ञ प्रज्वलित होतो आणि शेणानं शेत पुन्हा उभं राहतं, त्या गोमातेचा हा सण. पुराणात सांगितले की गाय ही पृथ्वीची कन्या आहे. विष्णू, शिव आणि ब्रह्मा या तिघांचा वास तिच्या शरीरात आहे आणि म्हणूनच ती कामधेनू, सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी मानली गेली. स्कंद पुराणात आणि पद्मपुराणामध्येही वसुबारसचा उल्लेख आहे. या दिवशी गोमातेचं पूजन केल्याने घरात लक्ष्मीचा वास होतो आणि संकट दुरावतात असं म्हटलं गेलंय. एक सुंदर कथा सांगितली जाते. जेव्हा भगवान श्रीकृष्ण वृंदावनात गवळ्यांबरोबर राहत होते, तेव्हा ते रोज सकाळी गायींसोबत जंगलात जायचे. गोपिकांना कधी कधी आश्चर्य वाटे की देव असूनही कृष्ण गायीच्या मागे का बरं फिरतो? तेव्हा कृष्ण म्हणाले, या गायी माझ्या मातांप्रमाणे आहेत. त्या केवळ दूध देत नाहीत, तर या पृथ्वीला त्या जीवन देतात. तेव्हापासून प्रत्येक द्वादशीला त्यांच्या आठवणीने वसुबारस साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. या दिवशी गायींच्या अंगावर हळद कुंकू लावलं जातं, त्यांच्या गळ्यात फुलांचे हार घातले जातात आणि वासरांना साखरेचा नैवेद्य दिला जातो. स्त्रिया या दिवशी मनोभावे प्रार्थना करतात, गोमाते, आमच्या घरात तुझा मंगल वास राहो, तुमचं कुटुंब सुखी राहो. गायीच्या अंगावरचा प्रत्येक फुलहार म्हणजे एक धन्यवाद. तू आम्हाला दिलेलं दूध, तू आम्हाला दिलेलं आरोग्य आणि तू दिलेलं प्रेम यासाठी आभारी आहोत. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो, कारण समृद्धीच्या पर्वाची सुरुवात नेहमी कृतज्ञतेने व्हायला हवी. आपण लक्ष्मी पूजा करतो, धनत्रयोदशी साजरी करतो, पण त्याआधी लक्ष्मीचं मूळ रूप गाय हिला वंदन करणं हीच खरी दिवाळी आहे. कारण गाय म्हणजे निसर्ग, गाय म्हणजे माता आणि निसर्गाची पूजा केली तरच खऱ्या अर्थानं समृद्धी मिळते. तर ही होती वसुबारस साजरा करण्यामागची कथा आणि संपूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.